नमस्कार, आज आपण बनवणार आहोत कुळथाची पिठी. त्यासाठी लागणारं सर्व साहित्य मी इथे रेडी करून घेतलेलं आहे. इथे मी कुळथाचं पीठ घेऊन त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकून पाणी टाकून व्यवस्थित एकत्र केलेलं आहे. हे एकत्र करताना एवढं एक गोष्ट लक्षात ठेवायची की ह्याच्यामध्ये एकही गुठळी राहणार नाही. त्यानंतर एका पातेल्यामध्ये तेल गरम करून घेतलं आहे, त्याच्यामध्ये थोडीशी लसूण टाकली आहे बारीक केलेली, मग मिरची, थोडासा कढीपत्ता, त्याचबरोबर कांदा टाकून ही फोडणी व्यवस्थित आपल्याला तयार करून घ्यायची आहे. कांदा फ्राय झाला व्यवस्थित की मी इथे टोमॅटो ॲड करते. टोमॅटोसुद्धा ते व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे कुळथाचं पीठ जे पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करून ठेवलं होतं हे सुद्धा मी इथे ॲड करत आहे आणि थोडंसं पाणी जितकं गरजेला लागेल तेवढं आपल्याला पाणीसुद्धा ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. त्यानंतर इथे आपण चवीनुसार मीठसुद्धा ॲड करणार आहोत. महत्त्वाची टीप अशी म्हणजे की कुळथाची पिठी बनवताना गॅसची फ्लेम जी आहे ती बारीकच असावी आणि त्याचबरोबर ती व्यवस्थित ढवळत राहायची, जेणेकरून कुठल्याही प्रकारच्या गुठळ्या होता कामा नये. त्यानंतर इथे मी खोबरं आणि कोथिंबीर ॲड करून घेतली आहे. अशा पद्धतीने तयार आहे आपले कोकणी स्टाईलमध्ये कुळथाची पिठी.